उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवारांनी मंत्रालयामध्ये पदभार स्वीकारलेला आहे. थोड्याच वेळात मंत्रिमंडळ बैठकीला सुद्धा त्या उपस्थित राहणार आहेत. कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीलाही उपस्थित राहतील. राष्ट्रवादीचे अनेक नेते सुनेत्रा पवारांसोबत उपस्थित होते. पार्थ पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल हे नेते उपस्थित होते. तर पदभार स्वीकारण्याआधी सिद्धिविनायकाचं दर्शन त्यांनी घेतलं. सिद्धिविनायकाच्या दर्शनानंतर सुनेत्रा पवारांकडून चैत्यभूमीवर जाऊन अभिवादनही करण्यात आलं. आणि या संदर्भातले अधिकचे तपशील देत आहेत प्रतिनिधी शिल्पा नरवडे. शिल्पा.
विक्रांत, आज जर आपण पाहिले तर सकाळपासूनच राजकीय घडामोडींना वेग आलेला पाहायला मिळालेला आहे. सुनेत्रा पवार या आज मुंबईत आल्या आणि त्यानंतर त्यांनी आपल्या कामाची सुरुवात करण्यापूर्वी सिद्धिविनायकाच्या बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर चैत्यभूमी येथे जाऊन त्यांनी अभिवादन केलेलं आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर त्या थेट पक्ष कार्यालयात आल्या आणि अजितदादा पवार यांच्या प्रतिमेला पुष्पहार वाहून आदरांजली देखील त्यांनी वाहिलेली आहे. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जे आहेत खासदार प्रफुल्ल पटेल ते देखील उपस्थित होते. त्याचबरोबर खासदार सुनील तटकरे उपस्थित होते. पार्थ पवार देखील त्यांच्यासोबत होते. माजी मंत्री जे आहेत धनंजय मुंडे ते देखील उपस्थित होते. त्याचबरोबर हसन मुश्रीफ असतील किंवा इतर जे आमदार आहेत, मंत्री आहेत ते देखील उपस्थित असे पाहायला मिळाले. आणि त्यानंतर ते सुनेत्रा पवार आणि इतर जे आमदार खासदार आहेत ते देखील मंत्रालयात आले. मंत्रालयात येऊन सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाचा जो पदभार आहे तो स्वीकारलेला आहे. आपण जर पाहिलं तर त्या व्हिडिओमध्ये सध्या जर आपण पाहिलं तर अगदी प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू पाहायला मिळतात. मात्र सुनेत्रा पवार यांनी हा पदभार स्वीकारलेला आहे आणि अगदी थोड्याच वेळात बारा वाजता जी कॅबिनेट सुरू होणार आहे त्या बैठकीला देखील सुनेत्रा पवार उपस्थित असणार आहे. मात्र या बैठकीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय घेतले जातील, वेगवेगळ्या प्रकारची चर्चा केली जाईल. यावेळी सुनेत्रा पवार नेमकी आपली भूमिका कशा पद्धतीने मांडतात हे पाहणं देखील महत्त्वाचं असेल. मात्र गेल्या काही दिवसांपासून जर आपण पाहिलं तर अजित पवार यांच्या निधनाची जी बातमी आली होती त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे ट्विट असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारची चर्चा होताना पाहायला मिळाली. मात्र सुनेत्रा पवार यांनी अगदी काही दिवसातच उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती आणि त्यानंतर काही दिवस उलटले, त्यानंतर आज त्या पुन्हा मुंबईत आलेल्या आहेत आणि आज आपल्या कामाची सुरुवात त्यांनी बाप्पाचं दर्शन घेऊन केलेली आहे. आणि सध्या जर आपण पाहिलं तर त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे आणि थोड्याच वेळात त्या जी कॅबिनेट बैठक सुरू होईल त्या बैठकीला देखील उपस्थित राहतील. विक्रांत.
सुनेत्रा पवार यांनी पदभार स्वीकारलेला आहे. मंत्रालयामध्ये त्यांनी मंत्रालयामध्ये होणाऱ्या बैठकीलाही त्या उपस्थित राहणार आहेत. कॅबिनेट बैठक पार पडणार आहे. सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री झाल्यानंतरची ही पहिली कॅबिनेट बैठक, अजित पवारांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतरची ही पहिली कॅबिनेट बैठक आहे. उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार यांच्यासाठी ही पहिली कॅबिनेट बैठक आणि या कॅबिनेट बैठकीला सुनेत्रा पवार उपस्थित राहणार आहेत. अर्थात या कॅबिनेट बैठकीमध्ये काय निर्णय होतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र तितकंच महत्त्वाचं असेल तर महत्त्वाचं सुनेत्रा पवारांसाठी ही कॅबिनेट बैठक असणार आहे, कारण त्या उपमुख्यमंत्री पदावर आता विराजमान झालेले आहेत. अत्यंत महत्त्वाचं पद, सोबतच मंत्रीपद सुद्धा त्यांच्याकडे आहे. त्यामुळं या बैठकीमध्ये सुनेत्रा पवार यांची उपस्थिती हा एक महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. त्या व्यतिरिक्त संध्याकाळी सुनेत्रा पवार या दिल्लीला जाणार आहेत. दिल्ली दौऱ्यामध्ये उद्या त्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची सुद्धा भेट घेणार आहेत. त्यामुळे सुनेत्रा पवार यांच्यासाठी आजचा हा दिवस हा महत्त्वाचा आहे. केवळ सुनेत्रा पवारांसाठी नाही तर संपूर्ण राष्ट्रवादी पक्षासाठी, राष्ट्रवादीतले कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते या सगळ्यांसाठी हा महत्त्वाचा आहे. आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी सुद्धा राष्ट्रवादीसाठी सुद्धा हा दिवस काहीसा महत्त्वाचा आहे असं म्हणावं लागेल, कारण दिल्लीमध्ये गेल्यानंतर जर विलिनीकरणासंदर्भात चर्चा होणार असेल तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीसाठी हा दिवस महत्त्वाचा आहे.